नागपूरच्या कोतवाली हद्दीत जुनी शुक्रवारी भागात रात्रीच्या सुमारास शुभम महल्ले वय वर्ष तीस या इसमाने मद्यधुंद अवस्थेत B M W M H शून्य चार एफ झेड एकोणीस सत्याऐंशी गाडी भरधाव वेगाने चालवून ती थेट फुटपाथवर घातली. पोलिसांनी वाहनाची झडती घेतली असता गाडीतून देशी बनावटीची पिस्तूल, एक जिवंत काडतूस व नऊ लाखांची बीएमडब्ल्यू असा एकूण नऊ लाख सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरोधात शस्त्र, मोटार वाहन, भारतीय दंड संहिता आणि महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी कोतवाली पोलीस कोठडीत असून तपास सुरू आहे.
काल रात्री दारूच्या नशेमध्ये बेधाडकपणे बी एम डब्ल्यू कार चालवतानाची माहिती आम्हाला प्राप्त झाल्यानंतर घटनास्थळावरून दारूच्या नशेच्या अंमलाखाली असलेल्या इसमाला ताब्यात घेतलं. पोलीस स्टेशनमध्ये आणले असता त्याची वाहनाची बी एम डब्ल्यू कारचा सर्च घेतला असता त्या सर्चमध्ये आम्हाला एक पिस्टल आणि मॅगझिन आणि काडतूस मिळालं. त्या कारमधल्या इसमाचं नाव होतं शुभम महल्ले, राहणार गणेशपेठ. ह्या इसमाच्या ताब्यातून ते कार आणि पिस्टल आम्ही जप्त केलेलं आहे. हा आरोपी अभिलेखावर असून यापूर्वीसुद्धा त्याच्यावरती तहसील पोलीस स्टेशनमध्ये आर्म्स ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत आणि या आरोपीचाकडून हे पिस्टल कोणाकडून आणलं त्याबाबतचा अधिक तपास कोतवाली पोलीस स्टेशनतर्फे चालू आहे.